tarun bharat अस्मिता प्रस्तुत गुढीपाडव्यानिमित्त भव्य अस्मिता बाईक रॅली पारंपरिक वेशभूषेत दिनांक 6 एप्रिल रोजी. बाईक रॅलीविषयी अधिक माहिती लवकरच. बेळगावमधील मतदारांनी 100% मतदान करावे, एक मत देशाचे भविष्य बदलू शकते, अशा घोषणा देत बुधवारी शहरातून मतदान जागृती फेरी काढण्यात आली.
मतदान चलम देशचे बलम, मतदान चलम देशचे बलम.
जिल्हा प्रशासन व बिम्स यांच्या संयुक्त विद्यमाने या जागृती फेरीचे आयोजन करण्यात आले होते. किल्ला येथील दुर्गादेवी मंदिरापासून या जागृती फेरीला सुरुवात झाली. खडेबाजार, गणपत गल्ली, मारुती गल्ली, किर्लोस्कर रोड, धर्मवीर संभाजी चौक मार्गे यंदेखूट येथील वनिता विद्यालयाच्या मैदानात सांगता झाली. यामध्ये 500हून अधिक वैद्यकीय विद्यार्थी सहभागी झाले होते.
ನಮ್ಮ ಮತದಾನ ಹಕ್ಕನ್ನು ಹೊಂದಿರತಕ್ಕಂಥ ಜನತೆ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಸಂದೇಶ, ಮಗುವಿಗೆ ಹಾಕಬೇಕು ಪೋಲಿಯೋ ಲಸಿಕೆ, ಮತದಾನ ಚಲಾಯಿಸುವಾಗಬೇಕು, ಒಳ್ಳೆಯ ಬುದ್ಧಿವಂತಿಕೆ, ಆರೋಗ್ಯಯುತ ನಡಿಗೆ, ಮತಗಟ್ಟೆಯ ಕಡೆಗೆ ಮುಂತಾದ ಒಂದು ಸ್ಲೋಗನ್ಗಳ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಮತದಾರರಲ್ಲಿ ಜಾಗೃತಿ ಮೂಡಿಸುವ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಮತ ದಾಖಲೆ ಪ್ರಮಾಣ ಆಗಬೇಕು ಅಂತ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಒಂದು ಜಾಗೃತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ್ದೇವೆ.
ಕಡ್ಡಾಯ ಮತದಾನ ಆಗಬೇಕು, ಪ್ರತಿಶತ ಹೆಚ್ಚು ಮತದಾನ ಆಗಬೇಕು. ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾ ಚುನಾವಣಾಧಿಕಾರಿಗಳು ಹಾಗೂ ಜಿಲ್ಲಾ ಸ್ವೀಪ್ ಸಮಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ರಾಜೇಂದ್ರ ಸರ್ ಅವರು ಒಂದು ನಿರ್ದೇಶನ ಕೊಟ್ಟಿರ್ತಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಕಡ್ಡಾಯವಾಗಿ ಮತದಾನ ಮಾಡಬೇಕು. ನಾವು ಕೇವಲ ಯಾವುದೇ ಆಮಿಷಕ್ಕೆ ಒಳಗಾಗದೆ ನಿಜವಾದ ಒಬ್ಬ ನಾಯಕನನ್ನು ಆರಿಸಬೇಕಾಗಿದೆ, ದೇಶದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡುವಂಥ ನಾಯಕನನ್ನು ಆರಿಸಬೇಕಾಗಿದೆ. ಆ ಒಂದು ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಒಗ್ಗೂಡಿ ಪ್ರತಿಶತ ಮತದಾನವನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸಬೇಕಾಗಿದೆ. ಆ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ.
मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे जागृती फेरी काढण्यात येत आहे. यामध्ये सर्व सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी फलक तसेच घोषणांद्वारे नागरिकांमध्ये जागृती केली.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. 99 महिन्यात मिळवा 1 लाखाचे 2,50,000. कमीत कमी गुंतवणूक रुपये 10,000, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये 2 लाख. गुंतवणूक फक्त रुपये 10,000च्या पटीत.
Lokmanya multipurpose cooperative society limited, www.lokmanyasociety.org. Toll free number 1800 212 4050. Phone number 08312407078.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.